निवडणुकीच्या बाबतीत आपल्याला गणितं बांधायची असतील तर स्ट्रॅटेजी असणं आवश्यक असतं आणि स्ट्रॅटेजी असेल तर कुठलीही निवडणूक अवघड नसते, हे आत्तापर्यंत आपल्याला गेल्या 10 वर्षात दिसून आलं आहे. मग अशा वेळी एकीकडे भारतीय जनता पार्टी असेल आणि त्यांचे मित्रपक्ष असतील, दुसरीकडे काँग्रेस असेल आणि त्यांचे मित्रपक्ष असतील, तर अशा ठिकाणी आपल्याला स्ट्रॅटेजी आणि प्लॅनिंगचा अभाव कुठे सापडतो हे आपल्याला सहज कळू शकेल. महाराष्ट्रातल्या निवडणुका अगदी तोंडावरती येऊ घातलेल्या असताना वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेससोबत असणार आहे की नसणार आहे या गोष्टीचं उत्तर अद्यापपर्यंत कुणालाही मिळत नाही आहे. म्हणजे एकीकडून कधी वंचितच्या बाजूने सांगण्यात येतं की आम्हाला आता बैठकीला बोलावणं नाही, आम्हाला अमुक झालं, आम्हाला तमुक झालं. कधी वंचितच्या बाजूने अशा काही अटी ठेवण्यात येतात की ज्या अटी सर्वसामान्यांना किंवा काँग्रेसच्या लोकांना थोड्या अडचणीच्या वाटतात. पण मग अशा वेळी जेव्हा काँग्रेस किंचित स्वरूपामध्ये महाराष्ट्रात उपस्थित आहे, अशा वेळी वंचितांना म्हणजे वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घ्यावंच लागेल हे काँग्रेसला का कळत नसेल? आणि काँग्रेसला हे कोण आपण समजून सांगणार असं नाही. हा देश म्हणजेच काँग्रेस आहे हे जेव्हा काँग्रेस सगळ्यांना सांगत असते त्यावेळेला काँग्रेसच्या भल्याबुऱ्याचा सल्ला काँग्रेसला आपण द्यावा लागेल. कारण वंचित बहुजन आघाडीची ताकद ही कुणीही नाकारू शकणार नाही. 40च्या आसपास त्यांचे आमदार पाडण्याची त्यांची क्षमता आहे आणि जवळपास 6-7 खासदार ते सहज पाडू शकतात किंवा निवडून आणू शकतात. अशा क्षमतेच्या एखाद्या पक्षाला तुम्ही ऐन निवडणुकीच्या तोंडावरती झुलवत असाल आणि जसं तुम्ही म्हणता की लहरी नेतृत्व समोरच्या पक्षाचं आहे, अशा लहरी नेतृत्वाने जा आम्हाला नाही तुमच्यासोबत निवडणूक लढवायची असं जर सांगितलं तर तुमचा आधीच बोऱ्या वाजलेला, त्याच्यामध्ये तुमचं गोंडपाट झटकून वाळत घालायची वेळ येईल ना. पण मग अशा वेळी जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीला आणि त्यांच्या नेत्यांना सहज आपल्यासोबत घेऊन, बैठकांना घेऊन या आपण सोबत बसू, सन्मानाने चर्चा करू असे दोन शब्द प्रेमाचे बोललात तर मात्र हा तिढा सुटू शकेल असं तुम्हाला वाटत नाही का? अर्थात निवडणुका ह्या निवडणुकाच्या पद्धतीनेच होतात, पण तरीसुद्धा चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजे यासाठी महाराष्ट्र नेहमी आग्रही राहिलेला आहे. आणि मग जो नारा तुम्ही 70 वर्ष देता की काँग्रेस का हाथ गरीबों के साथ, काँग्रेस का हाथ दलितों के साथ, काँग्रेस का हाथ मुसलमानों के साथ, अल्पसंख्यकों के साथ, मग अशा वेळी तुम्ही बरोबर ज्या वेळेला हे सगळं साधायचं असतं त्यावेळेला तुमचा का ताठरबाना असतो की मुळात तुम्ही चेहरा एका बुरखा पांघरून वेगवेगळ्या चेहऱ्याची हे सगळी लोकं आहेत की जी सरंजामी प्रवृत्तीची आहेत आणि दुसऱ्यांना कमी लेखणं ही तुमची जणू काही मक्तेदारी असल्याचं तुम्ही समजता. आणि मग असंच जर असेल तर या लोकांच्या नावाने मतं मागायला तरी गल्लोगल्ली का जायचं? एकीकडे शेतकऱ्यांच्या नावाने बोंब मारायची आणि शेतकऱ्यांच्या सोबत त्यांच्या प्रश्नावरती ठामपणे भूमिका घ्यायची वेळ आली की मग मात्र आपलं गोल मटोल काहीतरी भूमिका घेऊन मोकळं व्हायचं. असं कसं चालेल? ऐसा कैसा चलेगा बाबा, हा एक जो ट्रोल करता वेळी वापरला जाणारा शब्द आहे तो तुम्हाला वापरणं क्रमप्राप्त ठरतो. कारण आपण किंचित असताना आपण वंचितला सोबत घेत नसाल तर आपण किंचित आहोत त्याला अजून किंचित करण्याचा आपण चंग बांधलाय का, हा प्रश्न स्वतःला विचारा. म्हणजे वंचित बहुजन आघाडीची ताकद जर इतक्या लोकसभा मतदारसंघामध्ये आणि इतक्या विधानसभा मतदारसंघामध्ये असेल तर आपण वंचित बहुजन आघाडीला कॅज्युअली कसं घेऊ शकतो? हे साधं सोपं गणित जर काँग्रेसला कळत नसेल तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे मागच्या वेळी जितके खासदार आले होते तितकेही खासदार निवडून येणार नाहीत. अर्थात बोटावर मोजण्यापर्यंत तुम्ही पोचलेलाच आहात. मग देशामध्ये आता जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला बदल हवा आहे तर मग तुम्हाला या सगळ्या लोकांना चांगली भाषा वापरून आणि चांगला अप्रोच ठेवून सोबत घेणं गरजेचं आहे. पण तरीही जर प्रकाश आंबेडकरांच्या वतीने चांगले प्रस्ताव समजून घेऊन आपल्याला कळाले नसतील तर मात्र येत्या निवडणुकीत काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांचं अवघड आहे. हे पटत असलं नसलं तरी सांगणं मात्र आपलं काम आहे. ते सांगण्याचं काम आम्ही केलं. तुम्हाला पटला असेल व्हिडिओ तर नक्की फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.